1. सप्तमात राहू असता जोडीदार आळशी, पापकर्मरत, दुर्गुणी, भांडखोर, नीच स्वभावी व पापवासनेचा असा मिळतो. 2. सप्तमात वृषभ राशी असता जोडीदार देखणा, आकर्षक, शांत, सहनशील, मध्यम उंच आणि गोरा असा मिळतो. नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचा जोडीदार कसा असेल, सासर कसे असेल, जोडीदार स्वभावाने कसा असेल, तुमच्या जोडीदाराची आर्थिक स्थिती कशी असेल, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. सप्तमातील राशी, सप्तमातील ग्रह आणि सप्तमेश व शुक्र यावरून जोडीदाराचे रूप, स्वभाव, जात, नोकरी, व्यवसाय, दिशा, अंतर, शिक्षण इत्यादी गोष्टींचे अनुमान काढता येतात व त्याप्रमाणे तर्कशक्तीचा वापर करून अचूक वर्णन करता येते. चला तर मग या सर्व गोष्टींचा सविस्तर विचार करू. जोडीदाराचे रूप व स्वभाव. जोडीदाराचे रूप व स्वभाव वर्णन करताना सप्तमातील राशी, सप्तमातील ग्रह व सप्तमेश कोणत्या ग्रहाबरोबर व कोणत्या राशीत आहे याचा विचार करावा. सर्वप्रथम आपण सप्तमातील ग्रहाप्रमाणे जोडीदाराचे वर्णन पाहू. सप्तमातील ग्रहाप्रमाणे वर्णन. 1. सप्तमात रवी असता जोडीदार उंच, सडसडीत बांध्याचा, पिंगट केस, देखणा, गौरवर्णी आणि गोल चेहरा असा मिळतो. जोडीदाराचा स्वभाव अतिमहत्वाकांक्षी, स्वाभिमानी, गर्विष्ठ, माझेच खरे करणारा, मात्र प्रामाणिक, उदार, वक्तशीर, शिस्तप्रिय, करारी, हेकट व निश्चयी असा मिळतो. 2. सप्तमात चंद्र असता जोडीदाराचे रूप मध्यम उंच, मध्यम बांधा, गोल चेहरा, सुंदर व गौरवर्णी असतो. तसेच जोडीदाराचा स्वभाव चंचल, गृहकर्तव्यदक्ष, कुटुंब वत्सल, प्रेमळ, संवेदनशील, भोगी, प्रणयी, आनंदी, बोलका असा मिळतो. 3. सप्तमात मंगळ असता जोडीदाराचे रूप तांबूस गौरवर्णी, राजबिंडा, सुदृढ बांध्याचा आणि उंच असतो. त्याचप्रमाणे त्याचा स्वभाव करारी नजरेचा, तापट, मानी, हट्टी, भांडखोर, खर्चिक, हुकूमत गाजविणारा, कामप्रधान व स्वातंत्र्यप्रिय असा मिळतो. 4. सप्तमात बुध असता जोडीदार नाजूक शरीराचा, मध्यम उंचीचा आहे, त्या वयापेक्षा लहान दिसणारा, गोरा आणि देखणा असा मिळतो. तसेच बोलक्या स्वभावाचा, व्यवहार कुशल, सुस्वभावी, विनोदी, विलासी, विद्वान, बुद्धिमान, गुणवान, बालिश आणि व्यापारी वृत्तीचा असा मिळतो. 5. सप्तमात गुरु असता जोडीदाराचे रूप गौरवर्णी, स्थूल, सुडौल, गुटगुटीत बांध्याचा, सात्विक तेज असलेला, मध्यम उंचीचा असा असतो. जोडीदार सुंदर, सद्गुणी, धार्मिक, सदाचारी, सात्विक, शांत, बुद्धिमान व हौशी अशा स्वभावाचा मिळतो.
6. सप्तमात शुक्र असता जोडीदार देखणा, सुंदर, कुरळ्या केसांचा, निमगौरवर्णाचा, मध्यम उंचीचा, मध्यम बांध्याचा, आकर्षक बांध्याचा असा मिळतो. त्याचा स्वभाव कलाप्रिय, कांतिमान, विनोदी, हौशी, आनंदी, कर्तव्यदक्ष, विलासी, प्रेमी, कामासक्त व रसिक असा मिळतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 7. सप्तमात शनी असता जोडीदार थोराड बांध्याचा, सावळ्या रंगाचा, कमी उंची, सर्वसामान्य व्यक्तिमत्व व विजोड असा मिळतो. स्वभावाने जोडीदार कष्टाळू, अबोल, अरसिक, प्रामाणिक, शांत, सहनशील, संसारी, विचारी आणि काटकसरी असा मिळतो. 8. सप्तमात राहू असता जोडीदार मध्यम किंवा कमी उंचीचा, कृश, रोगी, कुरूप आणि दिसण्यास सर्वसाधारण असा मिळतो. तसेच जोडीदार आळशी, पापकर्मरत, दुर्गुणी, भांडखोर, नीच स्वभावी व पापवासनेचा असा मिळतो. 9. सप्तमात केतू असता जोडीदार थोराड बांध्याचा, सावळा आणि कृश मिळतो. जोडीदार वादविवाद करणारा, हट्टी, क्रूर, गुणहीन, रोगी व पापी अशा स्वभावाचा मिळतो. 10. सप्तमात हर्षल असता गोरा, सदृढ बांध्याचा आणि उंच मिळतो. जोडीदार विक्षिप्त, लहरी, बुद्धिमान, हेकट, रागीट, तामसी, भांडखोर व विलासी असा मिळतो. 11. सप्तमात नेपच्यून असता गोरा, सुंदर आणि मध्यम बांध्याचा मिळतो. तसेच जोडीदार कलाप्रिय, सौंदर्यप्रिय, अंतःस्फूर्ती असलेला, कधीकधी व्यसनी किंवा मानसिक विकृतीचा असा मिळतो. जोडीदाराकडून मनस्ताप किंवा फसवणूक संभवते. सप्तमातील राशीप्रमाणे वर्णन. 1. सप्तमात मेष राशी असता जोडीदार तापट, वादविवाद प्रिय, हट्टी, मानी, तिखट, मसालेदार खाणारा, मांसाहारी, खर्चिक, चंचल, हुकूमत गाजविणारा, उतावळा, स्वतंत्र विचाराचा, साहसी व आग्रही असा मिळतो. 2. सप्तमात वृषभ राशी असता जोडीदार देखणा, टापटीपमध्ये राहणारा, सौंदर्यप्रिय, हौशी, विलासी, आकर्षक, शांत, सहनशील, आनंदी, स्वच्छंदी, मध्यम उंच व बांधा असलेला गोरा असा मिळतो. सुंदर कपडे, अलंकार, सेंट, गायन, वादन, नाटक, सिनेमा याची आवड जोडीदाराला राहते. 3. सप्तमात मिथुन राशी असता जोडीदार बोलका, व्यापारी वृत्तीचा, व्यवहार चतुर, बालिश, देखणा, कष्टाळू, चतुर, बुद्धिमान, सुशिक्षित, सदैव तरतरीत व तरुण दिसणारा असा मिळतो. जोडीदार बौद्धिक कामाशी निगडीत क्षेत्रातच नोकरी, व्यवसाय करणारा असतो.
4. सप्तमात कर्क राशी असता जोडीदार चंचल, गृहकर्तव्यदक्ष, कुटुंबवत्सल, परोपकारी, समाजप्रिय, गोरा, सुंदर, देखणा असा मिळतो. जोडीदाराचे घर, कुटुंब व मुलेबाळे यांच्याकडे सर्वप्रथम लक्ष राहते. 5. सप्तमात सिंह राशी असता जोडीदार स्वाभिमानी, हेकट, करारी, महत्वाकांक्षी, स्वतःचेच खरे करणारा, देखणा, उच्च घरातील, उत्तम नीतिमान, रुबाबदार व्यक्तिमत्व असलेला असा मिळतो. सामाजिक क्षेत्रात कार्यात भाग घेण्याची हौस असते. व्यायाम, योगासने, पथ्य पाळणे इत्यादी. 6. सप्तमात कन्या राशी असता जोडीदार चिंतातूर, सतत काळजी करणारा, बुद्धिमान, व्यवहारी, चिकित्सक, गोड बोलून मतलब साधणारा, हजरजबाबी, विनोदी असा असतो. शिक्षण खाते किंवा सरकारी नोकरीत कार्यमग्न असतात. मातुल घराण्याशी संबंधित ठिकाणी विवाह होऊ शकतो. जोडीदार व्यवसायी सुद्धा असू शकतो. 7. सप्तमात तूळ राशी असता जोडीदार सुंदर, एकनिष्ठ, अत्यंत प्रेमळ, रसिक, कुरळ्या केसांचा, देखणा, कलाप्रवीण, उंच, मध्यम किंवा कृश बांधा, सावळा असा मिळतो. 8. सप्तमात वृश्चिक राशी असता जोडीदार जिद्दी, हट्टी, निग्रही, भावनाप्रधान, आकर्षक, सुंदर, टोचून बोलण्याची सवय असणारा, तापट, वर्चस्व गाजविणारा व गुण स्वभावाचा असा मिळतो. पती पत्नीत लैंगिक भूक जास्त राहते. 9. सप्तमात धनु राशी असता जोडीदार सात्विक, धार्मिक परंतु हेकट, द्विस्वभावी, गोरा, सुडौल, स्थूल, सुशिक्षित, प्रामाणिक, सत्वगुणी, मनमोकळा, सुंदर व एकनिष्ठ असा मिळेल. 10. सप्तमात मकर राशी असता जोडीदार कमी दर्जाचा व नोकरी करणारा, कष्टाळू, प्रामाणिक, एकनिष्ठ, सावळा, विजोड, हिशोबी, प्रेमाचे प्रदर्शन न करणारा, साधी राहणी असलेला, आळशी, थोराड बांध्याचा, वयाने मोठा असा मिळतो. जोडीदार लैंगिक बाबतीत कधीच पुढाकार घेत नाही. जोडीदार दिसावयास सर्वसाधारण असला तरी उत्तम संसारी असतो. 11. सप्तमात कुंभ राशी असता जोडीदार बुद्धिमान, कष्टाळू, देखणा, सावळा, विजोड, उंच, थोडा अरसिक व आळशी असा मिळतो. 12. सप्तमात मीन राशी असता जोडीदार धार्मिक, हौशी, शांत, गोरा, भोळा, रसिक, निरुपद्रवी, सुस्वभावी, परोपकारी, आळशी व मनासारखा मिळतो. नात्यात विवाह किंवा पती पत्नी एकाच गावातील असतात. जोडीदाराचे वर्णन करताना खालील गोष्टींचा विचार करावा. 1. लग्नकुंडलीत सप्तमात ग्रह असल्यास जोडीदाराचे वर्णन त्या ग्रहाप्रमाणे तसेच तो ग्रह ज्या राशीत असेल त्याप्रमाणे करावे. 2. सप्तमात कोणताही ग्रह ज्यावेळी नसतो त्यावेळी सप्तमात जी राशी असते त्या राशीच्या मालकाप्रमाणे सप्तमेश जोडीदाराचे वर्णन करावे.
3. सप्तमेश ग्रह ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे तसेच त्याबरोबर ग्रह असतील त्याप्रमाणे जोडीदाराचे वर्णन करावे. 4. सप्तमातील ग्रहांवर व सप्तमेशावर ज्या ग्रहांची दृष्टी असेल त्याप्रमाणे तर्कशक्तीने जोडीदाराचे वर्णन करावे, कारण ग्रह दृष्टीने परिणाम करतात. 5. जोडीदाराने वर्णन करताना तर्कशक्तीला भरपूर वाव असल्याने अभ्यासपूर्वक फलकथन करावे आणि याच कारणाने प्रत्येकाचे जोडीदाराचे वर्णन वेगवेगळे येऊ शकते, याचाही विचार करावा. शिक्षण आणि व्यवसाय. 1. सप्तमात गुरु असता जोडीदार ज्ञानी व उच्च शिक्षित मिळतो. विशेषतः शिक्षण क्षेत्राशी संबंधित शिक्षण झालेला असतो. 2. सप्तमात बुध असता किंवा सप्तमेश बुध असता वाणिज्य शाखा MBA marketing संबंधी शिक्षण झालेला जोडीदार मिळतो. 3. सप्तमात शनी असता जोडीदाराचे शिक्षण कमी किंवा अर्धवट झालेले असते. तसेच सप्तमेश शनी असता जोडीदार इंजिनियर, वकील किंवा कॉमर्स क्षेत्रामधील मिळतो. 4. सप्तमात रवी मंगळ असता तंत्रक्षेत्राशी संबंधित शिक्षण इंजिनियर झालेला जोडीदार मिळतो. 5. सप्तमातील चंद्र शुक्र असता जोडीदार समशिक्षित, कलेचे शिक्षण झालेला किंवा डॉक्टर मिळतो. जोडीदार नोकरदार किंवा व्यवसाय करणारा. 1. चतुर्थात किंवा सप्तमात रवी किंवा शनी असता किंवा सप्तमेश रवी किंवा शनी असता जोडीदार नोकरदार मिळतो. 2. चतुर्थात किंवा सप्तमात बुध किंवा सप्तमेश बुध असल्यास जोडीदार व्यावसायिक मिळतो. 3. चतुर्थात हर्षल असता जोडीदार सतत नोकरी, व्यवसाय बदलणारा व चंचल असा मिळतो. 4. सप्तमात किंवा चतुर्थात गुरु असता जोडीदार शिक्षण क्षेत्राशी संबंधित काम करणारा मिळतो. 5. सप्तमात किंवा चतुर्थात शनी असता जोडीदार कंपनीत नोकरी करणारा मिळतो. 6. सप्तमात किंवा चतुर्थात बुध असता जोडीदार बँक LIC agent, वकिली करणारा, शिकवणी घेणारा किंवा कमिशन एजंट असा मिळतो. 7. सप्तमात चंद्र असता जोडीदार मानसोपचार तज्ज्ञ, बागबगीचा संबंधित काम करणारा किंवा पाण्याशी संबंधित काम करणारा, नित्यप्रवास करणारा मिळतो. व्यवसायी मिळतो. 8. सप्तमात किंवा चतुर्थात शुक्र असता जोडीदार कलेशी संबंधित व्यवसाय करणारा किंवा स्त्रियांशी संबंधित व्यवसाय मिळतो. जोडीदाराचे अंतर. 1. सप्तमेश, रवी, शुक्र व चंद्र हे चार ग्रह कुंडलीत 1 ते 4 स्थानात असता जोडीदाराचे जन्मठिकाण व राहण्याचे ठिकाण दोन्हीही आपल्या घरापासून 20 किलोमीटरच्या आत म्हणजे जवळच असते.
2. वरील 4 ग्रह कुंडलीत 5 ते 7 स्थानात असता जोडीदार पूर्वपरिचित किंवा मातुल घराण्यातल्या असा 50 ते 200 किलोमीटर अंतरातील असतो. 3. वरील 4 ग्रह कुंडलीत 8, 10, 11 या स्थानात असता जोडीदार नोकरी, व्यवसायाच्या निमित्ताने झालेल्या ओळखीचा असतो. 4. वरील 4 ग्रह कुंडलीत 9 व 12 या स्थानात असता जोडीदार लांबचा, क्वचित परदेशातील मिळतो. 5. वरील ग्रहापैकी एक किंवा 2 ग्रह 1 ते 7 स्थानात असून उरलेले ग्रह 8 ते 12 स्थानात असता जोडीदाराचे जन्मस्थळ व राहण्याचे ठिकाण वेगवेगळे असू शकते. 6. जोडीदाराचे अंतर सांगताना पुरुषाच्या कुंडलीत सप्तमेश शुक्र, चंद्र यांचा व स्त्रीच्या कुंडलीत सप्तमेश शुक्र, रवी यांचा विचार करावा. विवाह खर्च. 1. सप्तमेश मंगळ असता किंवा सप्तमात मंगळ असता विवाहास अपेक्षेपेक्षा खर्च जास्त येतो. 2. सप्तमेश 6, 8, 12व्या स्थानात असता विवाहास अपेक्षेपेक्षा खर्च जास्त येतो. 3. सप्तमेश मंगळ धनात असता स्वतःला खर्च जास्त करावा लागतो. 4. सप्तमेश अष्टमात किंवा अष्टमेश सप्तमात असता सासरचे लोक जास्त खर्च करतात. सासरी माणसे किती? 1. अष्टमात चंद्र, शुक्र असता सासरी 4 माणसे असतात. 2. अष्टमात रवी किंवा बुध असता सासरी 5 माणसे असतात. 3. अष्टमात मंगळ असता सासरी 6 माणसे असतात. 4. अष्टमात गुरु असता सासरी 7 पेक्षा जास्त माणसे असतात. 5. अष्टमात शनी असता सासरी 3 किंवा त्यापेक्षा कमी माणसे असतात. सासरची आर्थिक स्थिती कशी असेल? 1. अष्टमात शुक्र, गुरु व बलवान चंद्र इत्यादी शुभ ग्रह असता सासर मोठे, प्रतिष्ठित, गर्भश्रीमंत मिळते. नसल्यास विवाहानंतर आर्थिक स्थिती सुधारते. 2. अष्टमात मंगळ, शनी, राहू, केतू किंवा पापग्रह अशुभ स्थितीत असता सासर गरीब, कर्जबाजारी मिळते किंवा विवाहानंतर त्यांची आर्थिक स्थिती बिघडते. सासरच्या लोकांशी पटेल का? 1. सप्तमात पापग्रह असता जोडीदाराशी मतभेद होतात, पटत नाही. 2. भाग्यस्थानात पापग्रह असता जोडीदाराच्या भावंडाशी पटत नाही. 3. दशमस्थानात पापग्रह असता सासूबरोबर पटत नाही. 4. चतुर्थात पापग्रह असता सासऱ्याबरोबर पटत नाही. 5. हर्षल ज्या स्थानात असतो त्या स्थानाने दर्शविलेल्या नातेवाईकांचा स्वभाव विक्षिप्त, लहरी, हेकट असतो. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ही माहिती कशी वाटली ते न विसरता सांगा. धन्यवाद.